काय वाईट वाटतंय, हे कुणी काम केलं नाही. अहिल्या देवींची जयंती कुणी साजरी केली नाही, पण अख्ख्या देशात साजरी होते. उत्तर प्रदेशमध्ये साजरी होते, मध्य प्रदेशमध्ये साजरी होते, केरळामध्ये साजरी होते, अरे पश्चिम बंगालात साजरी होते. एकमेव महापुरुष अहिल्या देवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते. मित्रांनो, आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. हर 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 हर, जय श्रीराम, जय जय श्रीराम. ज्या मनगटामध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तो स्वकर्तृत्वावरती लोकाभिमुख राजा बनू शकतो. हे हे तत्व अखंड जगाला ज्या माऊलीनं दिलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीचं हे त्रिशताब्दी वर्ष आहे. आणि या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं मे महिन्यामध्ये दोन वेळा सहा मेला महाराष्ट्राचं अख्खं मंत्रिमंडळ घेऊन चौंडीच्या पावनभूमीमध्ये आलेले आणि आता पुन्हा अभिवादन करण्यासाठी अहिल्या देवींचे खरे भक्त आहेत, जे नुसतं भाषणापुरतं मर्यादित नाही तर ते कृतीतून ज्यांनी सिद्ध केलाय ते या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, या महाराष्ट्रातील गोर गरीब, पीडित, प्रतारित, अपमानित, वंचित, उपेक्षित शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, बहुजनांचे हृदय सम्राट माननीय देवाभाऊ इथं आलेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करावा. अनाथाचे नाथ एकनाथ शिंदे साहेब, जे इथं मुख्यमंत्री असतानाही आले होते, आता पुन्हा तिसऱ्यांदा ते आपल्या चौंडीमध्ये आलेले आहेत, त्यांचंही जोरदार आपण स्वागत करावं.
ज्यांनी आपली अहिल्याभूमी डेव्हलप केली ते आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय अण्णासाहेब डांगे साहेब, चौंडी गावचे सुपुत्र आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे सर, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ज्यांच्याकडे ओबीसी खात्याची जबाबदारी आहे, तीनशे शेहेचाळीस जातींची काळजी घेण्याची जबाबदारी दिलेली आहे ते माननीय अतुल सावे साहेब, क्रीडा मंत्री माननीय दत्ता भरणे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आणि खरंच यांचा विशेष उल्लेख केला पाहिजे माननीय चौधरी साहेब, देवाभाऊनी ज्यांच्यावरती जबाबदारी दिली होती पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंतीची, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. देवाभाऊ आज काय बोलावं सुचत नाही, कारण जयंतीला आम्ही दरवर्षी येतो. मी दहावीला असल्यापासून जयंतीला येतोय, पण अहिल्यादेवी भाषणात सांगणारे आणि अहिल्यादेवींचं नाव भाषणात घेणारे महाराष्ट्रात अनेक राज्यकर्ते आहेत, परंतु कृती शून्य. आम्ही एक आंदोलन करायचो, सरकारनं अहिल्यादेवींची जयंती साजरी करावी, चार ओळीचा शासन निर्णय सरकारनं काढणं अपेक्षित होतं, परंतु हे सगळे लोक सिनियर लोक आहेत, तरुण पोर आहेत, रोज आंदोलन, मागणी काय, सरकारनं अहिल्यादेवींची जयंती साजरी करावी. सरकार चार ओळीचं पत्र काढायला तयार नव्हतं. जेव्हा आपण मुख्यमंत्री झाला आणि चार ओळीचा शासन निर्णय आला आणि मग महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण झालं. अहिल्यादेवी म्हणल्या होत्या की राजकर्ती जमात बना. राजकर्ती जमात कशासाठी? देवाभाऊनी चार ओळीचं पत्र मुंबईमधनं काढलं आणि ग्रामपंचायतचा ग्रामसेवक आणि सरपंच पळायला लागला, पंचायत समितीचा बीडीओ पळायला लागला, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, जिल्हा परिषद सीओ म्हणायला लागले, अरे जावा दुकानात अहिल्यादेवीचा फोटो मिळतोय का बघा, जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब आणि सगळ्या कार्यालयामध्ये धावाधाव उडाली की अरे अहिल्यादेवीचा फोटो कुठं आहे बघा. अरे त्यांनी कधी अहिल्यादेवी बघितली नव्हती, त्यांना अहिल्यादेवी फोटो आणि सावित्रीबाई फोटोचा फरक कळना, त्यांना राणीची लक्ष्मीबाई घोड्यावर बसलेली कळना, कारण त्यांनी कधी बघितलं नाही. इतका मोठा अन्याय, इतका मोठा अन्याय या देशामध्ये देशासाठी काम करणाऱ्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये घडला असेल तर ते फक्त आणि फक्त होळकर घराणा आहे. आणि भाऊ तुम्ही न्याय दिला आणि आज आमच्यामध्ये आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे. स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी घोषणा केली होती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला औरंगाबाद तेव्हाच्या हमखास मैदानावरती की मी इथून पुढे औरंगाबादला औरंगाबाद म्हणणार नाही, संभाजीनगर म्हणणार. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार आठ, दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस ला देवाभाऊ आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये बदल झाला.
किती वर्ष गेली मोजा तुम्ही, मी त्यात वेळ घालवत नाही. पण या सगळ्या अहिल्या भक्तांनी देवाभाऊंच्याकडे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे मागणी केली की आम्हाला अहमदनगरच्या खुणा इथं नको आहे, आम्हाला अहिल्या नगर हवाय. आणि एका मिनिटामध्ये तुम्ही ते करून दिला, एका वर्षाच्या आतमध्ये तुम्ही निर्णय करून दिला. मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. चौकात जाऊन झेंडा लावा की तुम्हाला लावू देतेत का बघा. चौकात जाऊन झेंडा लावायला तुम्हाला लावू देतेत का बघा. लावू देत नाहीत. पोलीस वाईंग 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 गाडी येते, चला आत बसा. तेथे लोक म्हणते तिथं अहिल्यादेवीचा पुतळा लावायचा नाही. अरे महाराष्ट्रातला सगळा लोक क्षेत्रफळाला सगळ्यात मोठा जिल्हा, राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदन जिल्ह्याचं नाव एका वर्षाच्या आतमध्ये बदललं. हे अहिल्या देवीच्या चरणी असलेले खरे भाव आहेत आपल्या सरकारचे, आपल्या नेतृत्वांचे. प्रत्येक हिंदूला वाटतं मरेपर्यंत एकदा तरी काशीला जावं, काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन घ्यावं. एक सतराशे सत्तर ला अहिल्या देवीनं त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. मंदिराला जागा नव्हती, अहिल्या देवीने शेजारची जागा विकत घेतली आणि सतराशे सत्तर, अठराशे सत्तर, एकोणीसशे सत्तर आणि दोन हजार अठरा बघा किती वर्ष गेली. एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाला, अनेक पंतप्रधान या देशाच्या पंतप्रधान पदावरती विराजमान झाले, परंतु कुणालाही वाटलं नाही काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप करावा. परंतु गुजरात मधून एका सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा जेव्हा देशाचा पंतप्रधान होतो, त्यांना वाटलं सतराशे सत्तर ला अहिल्यादेवीने जीर्णोद्धार केलाय आणि तो जीर्णोद्धार पुन्हा करण्याची आवश्यकता आहे. दोन हजार अठरा ला पायाभरणी केली आणि दोन हजार बावीस ला आपल्याला दर्शनासाठी तो कॉरिडॉर खुला करून दिला. हे काम अहिल्यादेवींचं आहे. म्हणून मी म्हणतोय की अहिल्यादेवींच्या विचारावरती काम करतायत. अहिल्यादेवींनी बाजूची जागा विकत घेतली होती. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि तिथलं देवस्थान त्यांनी अख्ख्या एक किलोमीटर मधली जागा विकत घेतली आणि अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा हा तिथं काशी विश्वेश्वराच्या प्रांगणामध्ये बसवला. मित्रांनो, हा आमचा अभिमान आहे, आमचा सन्मान आहे. अहिल्यादेवींच्या कार्याचा केलेला तुम्ही सत्कार आहे. आणि म्हणून आज इथं बोलत असताना, अरे इथले सगळे सरपंच आहेत इथं, तुम्ही आमदारांच्याकडे गेला, अहिल्यादेवींचं एक सभा मंडप करायचा आहे, दहा लाख रुपये द्या. किती हेलपाटे घातले तुम्ही? दहा लाख रुपये मिळवायला मिळाले का तुम्हाला? मिळाले का? खरं सांगा साहेबांना. अहो एका दमात तुम्ही सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये दिले.
सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये. तिथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. बारामतीला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, त्याला अहिल्यादेवीचं नाव. अहिल्यादेवीच्या नावानं महाराष्ट्रातली साडेचारशे मंदिरं, त्याला अहिल्यादेवींच्या नावानं पुनर्जीवनाचं नाव आणि दोन हजार कोटी रुपयाचं वाटप, आता पाच हजार कोटी. सगळ्यांना मला विनंती करायची आहे मित्रांनो, धनगरवाड्यातनं अहिल्यादेवीचा कार्यक्रम कधी बाहेर गेला नाही. अण्णासाहेब डांगे जर या चौंडीत आले नसते तर चौंडी महाराष्ट्राला कळाली नसती. ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि आज धनगरवाड्यातली पोरं जयंती साजरी करायची, पावत्या छापून पावत्या गोळा करा, मग कार्यक्रम करा. पहिल्यांदा साहेब असं घडतंय, आम्ही सगळ्या फेसबुकला, व्हॉट्सअपला, ट्विटरला, सगळ्या भाजपच्या पेजवर बघतोय, सगळीकडे अहिल्यादेवी, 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 अहिल्यादेवी. नुसतं महाराष्ट्रात नाही, नुसतं मध्य भारतात नाही, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत, बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत अशा विशाल महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात अरे दहा दिवस जयंतीचा कार्यक्रम सुरू आहे. साहेब, आम्ही सर्वजण ऋणी आहोत. अहिल्यादेवींना तीनशे वर्षानंतर न्याय मिळाला. तीनशे वर्षानंतर सगळे उभा राहून, सगळे उभा राहून टाळ्या वाजवून माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय देवाभाऊ एकनाथ शिंदे साहेब, सगळे उभा राहून जोरदार टाळ्या वाजवा. सगळे जोरात टाळ्या वाजवा, जोरात जोरात आवाज आला पाहिजे, जोरात. अरे असं होणं शक्य नाही आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपानं जे काम केलंय ते गेल्या तीनशे वर्षात कुणी केलं नाही मित्रांनो. साहेब, ही आमच्या भावना आहेत, भावना हृदयातल्या भावना आहेत. साहेब, वाईट वाटतंय, हे कुणी काम केलं नाही. अहिल्यादेवींची जयंती कुणी साजरी केली नाही, पण अख्ख्या देशात साजरी होते. उत्तर प्रदेशमध्ये साजरी होते, मध्य प्रदेशमध्ये साजरी होते, केरळामध्ये साजरी होते, अरे पश्चिम बंगालात साजरी होते. एकमेव महापुरुष अहिल्यादेवींची जयंती अखंड देशामध्ये साजरी होते. मित्रांनो, आम्ही तुमच्या कायम ऋणात राहू. अहिल्यादेवींना तुम्ही इतका सन्मान दिला, कारण अहिल्यादेवींनी काम सुद्धा या देशासाठी केलं होतं, कुठल्या जातीसाठी केलं नव्हतं, अखंड हिंदुस्थानासाठी काम केलं होतं, अखंड हिंदुस्थानासाठी. परंतु इतिहासकार जातीवादी निघाले. इतिहासकारांना लिहू वाटलं नाही. सुभेदार मल्हारराव होळकर एका मेंढपाळाचा पोरगा, अरे त्याचा बाप राजा नव्हता, ज्याची आई राणी नव्हती, एका मेंढपाळाच्या पोटी जन्मलेला मेंढक्याचा पोरगा स्वतःच्या हिमतीवरती, धाडसावरती, पराक्रमावरती आणि तलवारीच्या पातीवरती सुभेदार होतो.
आणि महाराष्ट्र नव्हे, त्यांचं गाव सातारा जिल्ह्यात आहे होळ मुरुम, त्यांचं मामाचं गाव आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये तळोजाला, पण मध्य भारतामध्ये जाऊन सगळ्यांची दानादान उडवून देतो. थोरले बाजीराव पेशवे यांनी मल्हाररावांना संधी दिली, त्या संधीचं सोनं मल्हाररावांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे ऐंशीचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे एकोणनव्वदचा आणि सुभेदार मल्हारराव होळकरांचा जन्म आहे सोळाशे त्र्याण्णवचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हे हिंदवी स्वराज्याची पताका खांद्यावरती कुणी घ्यायची असा बाका प्रसंग पुढे आला होता. तेव्हा काही सरदार सुभेदार पुढे आले, त्यात सगळ्यात अग्रेसर होते सुभेदार मल्हारराव होळकर. सुभेदार मल्हारराव होळकर. पण त्यांचा इतिहास आला नाही, यशवंतराव होळकरांचा इतिहास आला नाही. आज मी धन्यवाद देतो. नुसतं कार्यक्रम सुरू नाही, पुस्तकं लिहायचं सुरू आहे, नुसते कार्यक्रम सुरू नाही. अहिल्या देवींच्या हातामध्ये पिंड असणारा फोटो आम्ही बघितलाय, अहिल्या देवींच्या घोड्यावरचा तलवार असलेला फोटो आम्ही बघितलाय. पण साहेब, सगळ्या इतिहासाचा अभ्यास करून चित्र सुद्धा अहिल्या देवींची चित्ररूपी इतिहास आमच्या समोर आणण्याचा आता खूप चांगला प्रयोग महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झालेला आहे. कुठं आहेत ते दुसरे पक्ष? मी टीका टिप्पणी करायला उभा राहिलो नाही. आज फक्त सकाळी सात वाजता आठ वाजता त्यांनी पोस्ट टाकल्या. अरे सोलापूरच्या विद्यापीठाला नाव दिलं, त्याची तुम्हाला पण किंमत नाही. त्या माझ्या दलित भावाला जाऊन विचारा ना, संभाजीनगरच्या मराठवाडा विद्यापीठाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं नाव द्यावं म्हणून सगळा दलित समाज रस्त्यावरती आला. किती अत्याचार झाले, किती अन्याय झाले, किती बलात्कार झाले, किती झोपड्या जाळल्या आणि किती मर्डर झाले, तेव्हा बाबासाहेबांचं नाव दिलं. अरे आपल्या देवाभाऊनी आपल्या नुसत्या चार पाच आंदोलनावरती नाव दिलंय, त्याची तुम्हाला किंमत नाही. देवाभाऊ आता सोलापूरमध्ये अहिल्या देवींचा पूर्णाकृती पुतळा तयार आहे आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या आपल्या उपस्थितीमध्ये तो पुतळा लोकार्पण व्हावा अशी कुलगुरूंची इच्छा आहे. तुम्ही तो कार्यक्रम लवकरात लवकर घ्यावा. मी आज काहीच मागणार नाही, मी आज काहीच मागणार नाही. आपण मागू परत. अरे आज इतकं दिलंय, इतकं दिलंय, इतकं दिलंय, दिलंय की नाही खरं सांगा, दिलंय का नाही सगळे सांगा. आरक्षणाचं तुमच्या मनामध्ये आहे, देवाभाऊ नक्की काहीतरी मार्ग काढतील, तुम्ही चिंता करू नका, बरोबर ना? कारण आरक्षणाची लढाई आम्ही कोर्टात लढत होतो तेव्हा देवाभाऊनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जे मागील ते लिहून दिलं, दुर्दैवानं आमच्या विरोधात निर्णय गेला. परंतु तुम्ही चिंता करू नका, देवाभाऊ आमच्या पोरांचं म्हणणं आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या तत्वावरती आम्हाला न्याय मिळावा.
अरे ओबीसीचं आरक्षण गेलं, आपलं सरकार आल्यानंतर आहे असं थांबवलं. जरा एकदा टाळ्या वाजवा देवाभाऊसाठी. कोर्टामध्ये त्यांनी बाजू लावून धरली शिंदे साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी. जसं तसं आरक्षण राहिलं मित्रांनो. पण आम्हाला काय, आम्ही कामात आहे, आम्ही मेहुणीच्या लग्नाला गेलो, सासरवाडीत कोणतर मेला, याच्या पलीकडे तुमची गाडी जाईना. आज ज्या पद्धतीनं तुमचा उत्साह आहे, मी जास्तीचं बोलत नाही देवाभाऊ, मी शब्द देतो सर्व लोकांच्या वतीनं. बाजी प्रभू देशपांडे जसे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी माझा राजा जोपर्यंत गडावरती पोहोचत नाही तोपर्यंत मी खिंड सोडणार नाही. माझा रा- माझा राजा गडावरती पोहोचला म्हणून तोफेचा आवाज माझ्या कानावरती येत नाही तोपर्यंत मी जीव सोडणार नाही. हे सगळे बाजी प्रभू देशपांडे सारखे प्रामाणिक आहेत. त्याला लढायचं त्याला समोरासमोर, कारण मल्हारराव होळकरांनी हे जे शास्त्र आणलं लढाईचं ते समोरासमोर लढाईचं शास्त्र आहे. होळकरांची लढाई मागून नाही, समोरून आहे, डायरेक्ट. आणि त्यामुळे हे सगळे मावळे हे तुमच्या सोबत राहतील. मी एक विनंती करणार आहे, धर्मांतरण बंदीचा कायदा पण महाराष्ट्रामध्ये आणताय, लव जिहादचा कायदा पण महाराष्ट्रामध्ये आणताय. माझी एक मागणी आपल्याकडं, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं धर्मांतरणाचा कायदा या महाराष्ट्रामध्ये यावा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं लव जिहादच्या विरोधातला कायदा या महाराष्ट्रामध्ये यावा, अशी तुम्हाला सर्वांच्या वतीनं विनंती करतो. मी आता जास्तीचा वेळ घेत नाही, पण तुम्ही आम्हाला सर्वांनी उपकृत केलेला आहे. आम्ही तुमच्या नक्की उपकृत उपकारात राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.